होतो.
जय मल्हार मित्रांनो, गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल काय आहे. हो का, आता आलाय बघा फिरून तरुण, तिला त्या भवानीला कुठं कुठं नेऊन फिरून एन्जॉय करून आलाय, येऊन बसलाय इथं.
जयंती
आणि एवढं पोराला एवढं ते काय फ्रुटी का ट्रुटी आणलंय आणि तिकडं समोसा वगैरे आणले दाखवते, तेवढंच खाऊ देऊन तेवढाच गप्प बसून जायचं, एवढं विचार आहे या माणसाचं.
समोसा खायला.
हो का, समोसा कुरकुरा पोरांना काय काय खाऊ आणलं होतं. आणि स्वतःच्या लाईफमध्ये काय पण असो एन्जॉय करते, दुसऱ्यांचा कशाला विचार करतात.
ये समोर.
आता ह्यांना ना घराचा बाहेर काढायचा, तिच्या त्या भटक भवानीच्या घरला पाठवायचं ह्याला.
ए फटाक जयंती आहे,
काय काय जयंती आहे, जयंतीचं नको सांगू मला, ए जयंतीचं नको सांगू.
जयंती आहे म्हणून मी जयंतीसाठी फिरलो.
हा हा, जयंतीसाठी मग तिला घेऊन फिरत असल.
उद्या कपडे आणायचे पोराला अजून, उद्या जयंती आपला.
हा पोराला मग 2 दिवस कुठं होता ते नको सांगू.
3 दिवस झाले पट्टी, आज रात्री पट्टी पाडायची, आज रात्री 12 वाजता आपण
2 दिवस कुठं होता?
आपल्या शासकीमध्ये.
शासकीय कशाला, घर नाही का, घर गेलाय कुठं
मग सगळं इथं रात्री 12-1 वाजता यायचं, रिक्षा भेटते मला यायला, गाडी भेटते.
ते नाही सांगत, लवकरात लवकर यायचं घरला. ते काय पण असो, जयंती असो किंवा काय पण असो, हा घरला लवकर यायचं.
मग सगळं काम उरकून यायचं. जयंती असले 12 वाजता आम्ही आता, 12 वाजता आम्ही
हा काय ते नाही सांगायचं.
यांच्या आज जयंती आपलं राज्य मग हा तुला साडी घालायचं आहे, तुला साडी घालायचं, चांगलं साडी घालायचं आणि हातामध्ये लिंक द्यायचं.
ते जयंती असो किंवा काय असो. ए गप्रे, हा मग आणला असाल त्या भवानीला साड्या कपड्या वगैरे.
तू आली लवकर मला द्यायला आणायचं.
आमचा कशाला विचार येत आहे तुला?
पाणी पे काय आहे तुला उद्या नवीन तुला डान्स करायचं ना?
हा
उद्या आपण मंडळामध्ये जेवण आहे, यायचं, डान्स करायचं, तिथनं खाली उतरायचं नाही, पाणी गिणी सगळं वर द्यायचं, फक्त डान्स करायचं, तिथं बसायचं, भांडं लावत बसायचं.
ते नको सांगू आम्हाला.
हा
मग न्यायचं तिलाच जयंतीला, मग त्या भवानीला 2 दिवस तिच्या सोबत फिरताय म्हटलं तर तिलाच न्यायचं. आमच्या लेकरांचं काय कशाला घेताय कपडे, कशाला घेता आम्हाला आणि पोरांना कशाला घेता कपडे?
काय पाहिजे तुला?
तुला ती भवानी भेटली तर बस की आता.
खा का कसं बसेल अगं म्हणजे उमा दे मला. दादा उमा दे. उठ.
लय लय व्हिडिओ मध्ये दाखवू नको.
बाबा ये.
मला माहिती आहे की लय मायाळू असलेलं 2 दिवस कुठं मरायला गेलत का?
उठ, चांगलं बस.
हा
अरे जाने बस.
2 दिवस कुठं मरायला गेलत? पोरांचं तेवढं माया आलं लय हे असल्यावर कुठं असं सोडून जातात का दोन दोन दिवस माया असलेलं बाप.
अयो ये ये भाई उमा दे, उमा दे, उमा दे.
चल तू बाहेर निघ इथून. ए चल ग, ठेव हे काय करती हे घेऊन, चल निघ इकडं.
खायला
चल उठ. ए सरक रे, सरक, उठ.
जाऊ
हा, जा निघ इथून, जा उठ जा.
जाऊ चल. I go
लागू दे, अजून थोडं लागू दे. असं आमच्या संघ असं केल्यावर असंच होणार.
यो खायला
होऊ दे, पायाला लागू दे, मरू दे, मरू दे तिकडं.
I गो
आम्हाला काय करायचंय ते घेऊन सर्व. आमचा विचार करत नाही म्हटल्यावर तुझा विचार करून आम्हाला काय फायदा?
लागले बघ, लागत आले बघ.
येऊ दे, रक्त तर येऊ दे, काहीतरी येऊ दे, रक्त तर येऊ दे, पाणी तर येऊ दे.
I गो लागले ना ती बघ.
चल उठ उठ उठ, लवकर उठ. तू घराच्या बाहेर जायचं. मी बघितलं नाही, बघितलं असतं तर तिथंच थांबवलं असतं गेटच्या बाहेर तुम्हाला.
I गो
वा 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 वा, क्या बात आहे, छान लागलंय, एक नंबर.
लागलं ना, मिरची लागले ते बघ,
असं आमच्या संगत असं हे केल्यावर तसंच होणार, आमच्या सोबत वाईट केल्यावर असंच होणार.
लागला ना.
मस्त. काय करू? हा उठ तू पहिलं उठ, घे शर्ट, घे शर्ट घाल, चल उठ.
चल पैसे जाऊ चल
ए त्याच वायर ना आता ही देईन आता.
लाव मजा ना बघ कसं तू आण
चल तू उठ. ए जानू लावू नको, काही पण लावू नको, ठेव माय, ठेव.
लाव. पप्पा लागला की रे
2 दिवस कुठं होता पप्पा? मरायला गेलत का काय?
कसं लागते माझा भाऊ, कसं लागते?
आ
लाव बाई
लावती लावती.
लाव. इधर आगे संपले.
ए सरक, चल चल निघ, चल उठ उठ उठ, घाल शर्ट, निघ इथून, चल जा जा, पहिलं जा, उठ इथून.
एक दोन
जायचं काम करायचं, इथं थांबायचं नाही घरात. ए मारू नको तुला आताच सांगते हो. निघायचं इथून पहिलं, निघ. शर्ट घे निघ, घे की शर्ट घे, निघ निघ पहिला, घाल जा, निघ इथून पहिला निघ. ए सरक रे. पोरांचा विचार येत नाही ना बाहेर फिरताना त्या भवानीच्या सोबत. हा हा डान्स कर की. हा टायमिंग आल्यावर मी पण डान्स करन, माझा पण टाइम येतोय डान्स करायचं. चल हा चला निघा.
गोळी मारतो गाडीचं.
हो का, दार उघडून देते तुम्हाला मी. जाऊ, गेट आउट आउट, जा निघ ना निघ. ए जानू तू कुठं चालली? ये इकडं. जायचं पहिलं, जायचं इथनं.
पाऊस आले.
पाऊस येऊ दे अथवा काय पण येऊ दे.
ए
ए श्री चला आता.
नको म्हणतो.
ए, हे, जायचं तिथून, जायचं पहिलं. जाऊ दे ना, असल्या नालायक लोकांना असंच करावं लागतं. तुम्हाला वाटतं माझं बोलणं लय जास्त असतं, अरे तुरा बोलतीये असं पण कमेंट काही येतात मला. मग असं कामं केल्यावर असं करावं लागतं आम्हाला. जावा. पडले बाबा जानू, त्यांचे पप्पा गेल्यावर का. अय्यो देवा. तू चल, तिला घेऊन जा. Get out. तुमच्या पोरगीला घेऊन जावा. जावा जावा, पहिलं जावा. गेट उतरा इथून, नाहीतर मला राग आला तर बघा मी. ए, तू पण जाणार आहे का? जा मग, जा. जावा पहिलं, सर्वांनी जावा. गेलं, जाऊ दे. हो का, तुम्हाला बघू शकता तुम्ही माग गेलेला माणूस. जाऊ दे, असल्या लोकांना असंच करावं लागतं. ए, तू जाणार आहे का? हो का? गेलं. त्या भवानीचं घरी जात आहे कुत्र्यावानी, तिचं माग फिरायला. हा, त्याला तेच पाहिजे. श्री बघा कसं बघतंय, त्यांचा बाप गेलेला, त्यांचा पप्पा गेलेला. जाऊ दे ना.